1 नोव्हेंबरच्या मोर्चाला आता गुणरत्न सदावर्तेंचा विरोध पाहायला मिळतोय. सदावर्ते पोलीस उपायुक्तांना भेटणार आहेत आणि मोर्चाबद्दल बोलणार आहेत. 1 नोव्हेंबरला मुंबईमध्ये सत्याचा मोर्चा आयोजित केलेला आहे. आता हा मोर्चा थांबवण्यासाठी सदावर्ते तक्रार करणार आहेत असं कळतंय. खरं तर या मोर्चाला परवानगी मिळाली होती, मात्र सदावर्ते आता या मोर्चाला विरोध करताना पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत सूरज मसूरकर फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. सूरज, आपण पाहू शकतोय की आता प्रशासनानं परवानगी दिल्यानंतर सुद्धा गुणरत्न सदावर्ते या मोर्चाला विरोध करतायत. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे?
निश्चितपणे advocate गुणरत्न सदावर्ते यांनी या मोर्चाला विरोध केलेला आहे. त्यांचं असं स्पष्ट मत आहे की 1 तारखेला जो मोर्चा निघत आहे तो ठाकरे बंधू काढत आहे, तर तो मोर्चा कुठेतरी असंवैधानिक आहे. त्यामुळे या मोर्चाला स्थगिती द्यावी, या मोर्चाला परवानगी देऊ नये, यासाठी गुणरत्न सदावर्ते जे आहेत ते आज पोलीस उपायुक्त मुंडे यांची भेट घेणार आहेत. आझाद मैदानात ती भेट घेऊन या ते पत्र देखील त्यांना देणार आहेत की जो 1 तारखेला मोर्चा निघत आहे त्याला तुम्ही परवानगी देऊ नका, त्याला तुम्ही अडवा. हा मोर्चा जो निघणार आहे तो संविधानाच्या विरोधातला आहे आणि म्हणून आज हे गुणरत्न सदावर्ते जे आहेत ते पोलीस उपायुक्त मुंडे यांची भेट घेणार आहेत.
नक्कीच सूरज, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आता हा मोर्चा असंवैधानिक आहे असं म्हणणं सदावर्तेंचं आहे आणि म्हणूनच ते आता उपायुक्तांची भेट घेत आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.